या गाडीमध्ये भारत सरकारची पाटी लिहिलेली होती. पाटी काढा म्हणवती. ट्रॅफिक पोलिसांना मी कारवाई करायला लावली आहे. ही भारत सरकारची गाडी आहे, पाटी लावलेली गाडी आहे, प्रायव्हेट पासिंग गाडी. टुरिस्ट परमिट आहे का? सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहे का? मला बघून पाटी काढून टाकली होती. प्रायव्हेट गाड्या भारत सरकार कसं काय भाड्याने घेतं? ट्रॅफिक पोलिसांना मी कारवाई करायला लावली. सरकारच प्रायव्हेट पासिंग गाड्या भाड्याने घेत असेल तर टुरिस्ट गाड्यांना कधी धंदा मिळणार? टॅक्सेस कशाला घेतात टुरिस्ट गाड्यांकडनं? भारत सरकारच चोऱ्या माऱ्या करत फिरतं. करा करा करा. कुठल्या खात्याला चालते दादा गाडी? इनकम टॅक्स. इनकम टॅक्स खात्याला गाडी चालते. इनकम टॅक्स डिपार्टमेंट प्रायव्हेट गाड्या कशा काय भाड्याने घेऊ शकतं? इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच चोऱ्या माऱ्या करत फिरतंय भारतामध्ये. मी परवा पण गाड्या दाखवल्या होत्या. आता पोलिसांना कारवाई करायला लावली मी त्या गाडीवर. गाडी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे का दादा? गाडी सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहे का बघा ना.
नाही आहे सर, त्या दिवशी तुमचा व्हिडिओ बघितला आम्ही, नाही आहे.
नाही आहे ना? मग ही गाडी भाडे तत्वावर दिलेली आहे का सरकारला? हो. इन्कम टॅक्सच प्रायव्हेट गाड्या घेत आहेत, ते स्पष्ट बोलतायत हो म्हणून. मग अशा प्रायव्हेट गाड्या भाड्याने देता येतात का? हा नवीन कायदा आहे का? हा हा नवीन कायदा आहे, स्पष्ट सांगतात. आणि लाज वाटत नाही, भारत सरकारच्या पाट्या लावून फिरवल्या जातात या गाड्या. आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आंडू बंडू दुसरं कोणीच नाही.
कोणाच्या नावावर रजिस्टर्ड आहे काका? बोले, प्रतीक बोले नावाने गाडी रजिस्टर्ड आहे. हे बघा. प्रायव्हेट पासिंग गाडी ही भाडेतत्वावर घेतलेली आहे. स्वतः ते गाडी चालवणारे चालक पण सांगतायत हे स्पष्ट. ही गाडी भाडेतत्वावर आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच चोऱ्या माऱ्या करत देशामध्ये वागत असेल तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे बघावं? साहेब, आपण कारवाई कराल ना? ओके, ठीक आहे. पोलिसांनी कारवाई करायची मला विश्वास दिलेला आहे, त्यामुळं मी माझं शूटिंग थांबवतो. Thank you.